आज मम्मी रेसिपी बनवणार आहे, तर भेटू रेसिपी करताना आणि तुम्ही पण करून बघा आणि कसे झाले ते सांगा.
हा आहे आगरी मसाला, 2 चमचे घेतलेला आहे मी. आणि हे आहे काश्मीरी लाल. हा आहे गरम मसाला, तो पण 1 चमचा घेतलाय. आणि ही हळद आहे, ती पण 1 चमचा हळद घेतलेली आहे. आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या हिरव्या, 1 दालचिनीचा तुकडा, 2 तेजपत्ता, थोडा कढीपत्ता आणि 3 छोटे टॅमॅटो घेतलेले आहेत. हा 0.75 किलो चिकन आहे. तर आता मी त्याच्यात 4 पाळी तेल टाकत आहे. एक दालचिनीचा तुकडा टाकते आणि 2 तेजपत्ता आणि त्याच्यानंतर लसूण. लसूण चांगला तळून घ्यायचा. लसूण तळून झाल्यानंतर कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घेऊ. गॅस थोडा फास्ट करायचा आणि मग कांदा तळून. आता आपला कांदा नरम पडलेला आहे, तर मी जरा गॅस थोडा स्लो करते आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकते, थोडीशी अंदाजाने टाकते मी. आणि आता ती चांगली परतून घेते. परत गॅस फास्ट केला. ते कांद्याची, लसणाची आणि अद्रकची पेस्ट मी चांगली तळून घेते. आता मी त्याच्यात कढीपत्ता टाकते. आणि 2 मिरच्या आणि टॅमॅटो घालते. आता मी मसाले टाकत आहे.
आगरी मसाला आणि काश्मीरी लाल आणि हा गरम मसाला. आता चांगला एकजीव करून घ्यायचा. गॅस थोडा बारीक करायचा आणि मग सगळं एकजीव करून घ्यायचा. आता आपण चिकन घालूया याच्यात आणि चिकनला पूर्ण मसाला लागेल असं मिक्स करून घेऊ. आपण बघूया, त्याला पाणी सुटलेलं आहे थोडा. आणि आता आपण चवीनुसार मीठ घालूया. आणि चांगला एकजीव करून घेऊ मिठाला पण. आता आपण पुन्हा एकदा चेक करूया. मस्त पाणी सुटलेलं आहे वाफेने. आता अजून त्याला 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे, मग आपला चिकन रेडी, सुका चिकन.
बोंबलांची रेसिपी पण दाखवणार आहे. बोंबील आणि वरवाच्या शेंगा त्यात टाकून कशी लागते ते तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि कमेंट करा. तुम्हाला आता रेसिपी दाखवतो मम्मी कशी बनवते ते बोंबलांची.
तर 3 पळी तेल टाकू. आता आपण त्याच्यात कढीपत्ता घालू. कांदा मस्त नरम झालेला आहे. कढीपत्त्यानंतर 2 मिरच्या थोडं हटवून घेऊ आणि टॅमॅटो घालू. आता आपण हळद टाकूया. एक छोटा चमचा हळद घेतले मी आणि 1.5 चमचा आगरी मसाला आणि थोडासा काश्मीरी लाल. हे सगळे मसाले मी मिक्स करून घेते. बोंबील आणि हे वरव्याच्या शेंगा आता मी त्याच्यात टाकते. बोंबलाच्या मी 12 ते 13 अशा तुकड्या घेतलेल्या आहेत खांडक्या. आता चांगला मसाला तेलात मिक्स करून घेते. आणि लगेच मीठ टाकणार आहे मी. चवीनुसार मीठ घालूया.
आणि आता मी त्याच्यावर झाकण देऊन पाणी ठेवणार आहे आणि थोडं वाफेवर 5 मिनिटं शिजवू. चला, आता मी जरा वाफेवर ठेवलं होतं, ताटावर थोडं पाणी घालून त्याला जरा पाणी सुटलेलं आहे, तर वाफेवलं पाणी थोडंसं टाकते ताटातलं मी ह्याच्यात आणि शिजून घेते. आता पुन्हा ताट ठेवून मी पाणी ठेवत आहे त्याच्यावर. चला, आता आपण बघूया बोंबील आणि वरव्याच्या शेंगा झाल्यात का. आपल्या वरव्याच्या शेंगा आणि बोंबील झालेला आहे मस्तपैकी. त्याच्यात थोडासा रस्सा ठेवलाय आणि तुम्हाला आता मी थोडीशी कोथिंबीर टाकते, सॉरी. आता हे झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी, दोन्ही रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही रेसिपी करून बघा. जर दोन्ही रेसिपी मम्मीच्या आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जर अजून असेच व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट करा.